मित्रांनो, हळदी हा भारतीय स्वयंपाकघरात सर्वात जास्त वापरला जाणारा मसाला आहे. अनेक लोक चांगल्या आरोग्यासाठी हळद देखील खात असतात, यात काही शंका नाही. मित्रांनो, हळदीमध्ये अनेक चांगले गुण आहेत जे आरोग्यासाठी अत्यंत उपयोगी आणि चांगले आहेत, परंतु त्याचा जास्त वापर आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकतो. विशेषतः काही विशेष आरोग्य स्थितीतून जात असलेल्या लोकांनी हळदीचे सेवन करणे टाळावे. मित्रांनो, या लोकांसाठी हळदीचे सेवन करणे खूप धोक्याचे आहे. कदाचित यामुळे त्यांचा मृत्यू देखील होऊ शकतो. मित्रांनो, बऱ्याच लोकांना हे माहीत नसते आणि आपल्या घरामध्ये देखील नेहमी हळदीचे पदार्थ बनवले जातात. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा कोणत्या 7 लोकांनी हळदीचे सेवन हे टाळले पाहिजे. त्यातील पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे गर्भवती महिला. गरोदरपणात हळदीचा वापर कमी केला पाहिजे. त्याच्या उष्णतेमुळे गर्भवती महिलांमध्ये रक्तस्राव किंवा गर्भपात होण्याची शक्यता वाढते. म्हणून मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी गर्भवती महिला असेल तर त्यांना हे समजून सांगा. नंबर 2ची व्यक्ती आहे ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, अशा लोकांनी सुद्धा हळदीचे सेवन हे कमीत कमी करावे. ज्या लोकांना मधुमेहाचा आजार आहे त्यांनीही हळद कमी खावी. हे रुग्ण रक्त पातळ करण्यासाठी आणि रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी औषधे घेत असतात. म्हणून जर या लोकांनी जास्त प्रमाणात हळद खाल्ली तर त्यांच्या शरीरातील रक्तातील साखर खूप कमी होते. ही गोष्ट तुमचा जीव देखील घेऊ शकते, हे सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे. म्हणून हळदीचे सेवन हे तुमच्या आहारात कमीत कमी असू द्या. नंबर 3वर आहे अशक्तपणाचा रुग्ण, म्हणजे की ज्या लोकांना अशक्तपणा आहे या लोकांनी सुद्धा हळदीचे कमीत कमी सेवन करावे. ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांनी हळद जास्त खाऊ नये. खरं तर अशक्तपणा शरीरातील लाल रक्तपेशींचे प्रमाण कमी करतो. अशा परिस्थितीत जर तुम्ही हळद खाल्ली तर तुम्हाला लोहाची कमतरता येईल, यामुळे अशक्तपणा जास्तच वाढू शकतो. म्हणून हळदीचे सेवन हे कमी करा. नंबर 4, कावीळच्या रुग्णांना सुद्धा हळदीचे सेवन हे खाणे टाळले पाहिजे. कावीळ झाला असेल तर हळद खाणे टाळावे, यामुळे स्थिती अधिकच बिघडते. अशा लोकांनी यापासून लांबच राहावे. नंबर 5, ज्यांना किडनी स्टोन आहे अशा लोकांनी सुद्धा हळद खाऊ नका. हळद सेवन करणे टाळले पाहिजे. विशेषतः पित्ताशयातील खडे असलेल्या व्यक्तींनी हे खाणे महाग असू शकते. या रुग्णांनी खूप कमी प्रमाणात हळदीचे सेवन करावे. नंबर 6, ज्यांना रक्तस्राव आहे किंवा रक्तस्राव संबंधित कोणते रोग असतील अशांनी सुद्धा हळदीचे सेवन हे टाळले पाहिजे. मित्रांनो, उन्हाळ्यात अनेकांना नाकातून रक्तस्राव होण्याची समस्या असते. त्याचवेळी बऱ्याच लोकांना काही रक्तस्राव विकार किंवा एपिटॅक्सिस होतो. या सर्व परिस्थितीमध्ये हळद कमी प्रमाणात वापरली पाहिजे. वास्तविक हळदीमुळे रक्त गोठण्याची प्रक्रिया मंदावते. नंबर 7, जे जोडपे मुलाचे नियोजन करत आहेत त्यांच्यासुद्धा हळद हे कमी प्रमाणात सेवन करणे खूप योग्य ठरेल. हळद शरीरातील टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी करते. हे पुरुषांच्या शुक्राणूची संख्या देखील कमी करू शकते. म्हणूनच जर तुम्ही बाळांची योजना करत असाल तर हळदीचे सेवन कोणत्याही किमतीत टाळा. म्हणून मित्रांनो, तुम्ही हळदीचे सेवन हे कमीत कमी करायला पाहिजे.
तर मित्रांनो, अशा 7 लोकांना अजिबात तुमच्या आहारात कमीत कमी हळदीचं सेवन करावे किंवा अजिबात सेवन करू नये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही कमी किंवा जास्त हळद घेण्याबाबत तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. आणि मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.